ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आल्यावर जसं छत्र्या उघडतात तसं निवडणूक आलं की प्रत्येकाला का प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की आमदार व्हावं आणि ज्या ज्या कार्यकर्त्याला आमदार व्हावं असं वाटतं तो इच्छुक राहणारच. लोकशाही कशाला म्हणायची? ह्यालाच लोकशाही म्हणायची. आणि इथं स्वातंत्र्य आहे सगळ्याला उभं राहायला, असं काही बंधन नाही कोणा.
पक्षाने
भरपूर सतरा अठरा लोक दिसायला लागले. हां, आता बघायची काय नाही, जरा जास्त पाऊस पडला असेल तिकडे.
इतकी नाही यापूर्वी येण्यामागचे कारण
हां, तिकडे पाऊस जास्त पडला.
तुमच्याकडे तुमचा कम
मला असं वाटतं की मी दाखवतो ना, का आम्हाला दाखवतोय ना, ज्याला ज्याला डोळे आहेत त्यांनी ह्या मतदारसंघातले दोन हजार चार ते दोन हजार चौदा आणि दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीसशे उघडे डोळे ठेवून बघावं. कुठं जर कमी वाटत असेल तर मी त्याला त्या काय त्या त्यावेळेची परिस्थिती वेगळी असते.
लोकसभेला
स्थानिक काही मुद्दे, न्यूज पातळीचे काही विषय असतात, सर होत असतं. तसं काय नाही. आता अनेक जण येऊन सांगितलं आम्ही यावेळेस असं झालं तसं झालं, होत असतं, त्याला काय असतं.
म्हणजे स्थानिक मुद्दे
म्हणजे एन डी एमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाचे दोनशे नव्वद खासदार आहेत. हां, आणि सगळ्यांची मिळून इंडियाचे दोनशे नव्वद नाहीत तरी जल्लोष करतील. जल्लोष कोणाकडे आहे? काँग्रेसकडे आहे. किती त्यातले त्यात काँग्रेसची तर नव्वद बी होई नाही. म्हणजे पडून सुद्धा म्हणजे उसना उसना आणती ती. हां.
या विधान.